आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. आदिवासींना मिळालेलं आरक्षण संवैधानिक, त्यात कधीही घुसखोरी होणार नाही. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची चंद्रपुरातल्या कार्यक्रमात माहिती. वाशिम इथं सेवा पंधरवड्याचं कृषीमंत्री तथा पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन. ठाणे इथं पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य विभागाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचं खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड इथं पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, स्वच्छता मोहिमेनं झाली सुरुवात. प्रबोधनकार ठाकरे यांना जयंतीदिनी राजभवनात वाहण्यात आली आदरांजली. राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी प्रबोधनकारांच्या तैलचित्राला वाहिली पुष्पांजली. आणि विधानभवनातही प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतिमेस विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यासह मान्यवरांनी वाहिली आदरांजली.